तर हॅलो मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे नागपंचमी, तर सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे पिवडीकडून पण शुभेच्छा आहे ना पिऊ?
नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. म्हण बाबू.
म्हण. तर आज आहे नागपंचमी आणि कृष्णा गेलाय शाळेत. आणि कृष्णा शाळेतून यायच्या अगोदर आम्ही त्यासाठी काहीतरी सरप्राईज करणार आहे. म्हणजेच आम्ही त्यासाठी बनवणार आहे एक पतंग, दुकानातून आणणार आहे आणि त्याला मंगळसूत्रही बनवून त्याला रेडी करणार आहे कृष्णाला उडवण्यासाठी. तर बघू कृष्णाचं काय होतंय.
आज झोका खेळायचा असतो की अहो?
काय म्हणता?
झोका खेळायचा असतो, भावाने बहिणीला झोका द्यायचा असतो. पाच झोका असा आता.
होय पिऊ.
पण झोकाच नाही बाबू.
आपला दादा तुला पाडन की, तू झोक्या बसल्यावर दादा तुला पाडन की. जो जो
झू झू लगेच झू झू झोका म्हणले की कळायला तिला.
खेळू खेळू आपण झोका. तर चला आता आम्ही जातो पिवडीला आणि कृष्णाला पतंग आणतो आणि कृष्णाला सरप्राईज आपण पतंग देतो.
पिवडीला पतंग. अहो दोघांनी एकच आणा आणसन दोन.
बरं चला. तर चला इकडं आली आपली गाडी, गाडी बसून जाऊ आपण आणि आणू पतंग. तर आता आम्ही पतंग आणण्यासाठी चाललोय बारामतीत. म्हणजे जरा भारी भारी जास्त पतंग घेऊन येऊ कृष्णाला पण आणि आपल्याला पण रील्स बिल्स बनवू कृष्णाच्या मस्तपैकी. तर जास्त पतंग आणण्यासाठी आम्ही चाललोय बारामतीमध्ये. चला. आणि मित्रांनो इकडं आहे माझी शाळा. तर शाळेपूर्ण चाललो आम्ही इकडं बारामतीत आतमध्ये पतंग घ्यायला. ही बघा शाळा, हे बघा पतंग. तर मित्रांनो फायनली आपण आलोय बारामतीमध्ये. बघा इथं पतंग घेण्यासाठी, इथं पतंग आहे इथं, पण आपल्याला ह्यापेक्षा मोठी पाहिजे, एकदम कृष्णाच्या साईजची घ्यायची असा प्लॅन ठरला आमचा. मग आता इथं आलोय बघा असले घ्यायचं मोठी.
मोठी पतंग पाहिजे, मोठी.
आता इथून खालून बघा मोठी पतंग घेणार आहे आम्ही कृष्णाच्या साईजची.
सगळं साईज जेवढे मोठं आहे.
सगळ्यात मोठी जी साईज आहे ती दाखवा. ही का सगळ्यात मोठी का ही? बघ बरं केवढी,
नाही दुसरी चाल.
कागदी प्लॅस्टिक कशी असू द्या. तर मित्रांनो आपल्याला जेवढी मोठी पाहिजे होती कृष्णाच्या साईजची तेवढी तर काही तिथं भेटली नाही, म्हणून आम्ही आता अजून बारामतीत चाललोय हुडकायला दुसरीकडं कृष्णाच्या साईज. आहेत का इकडे पतंगी? हे बघा, ह्या पण बारक्या दिसतात. ती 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 घ्यायची काय? लय मोठी ती. ही 40 रुपयाला एक.
आहेत की
हा सिल्वर सगळ्यात मोठी कितीला आहे? 40ला एक.
आणि पलीकडे ते किती वाले?
किती?
250.
250ला सिल्वर, त्या शेजारच्या 40-40ला.
टायगर दे की.
तर मित्रांनो, आता आपण कृष्णाला घेतली ही पतंग कृष्णाच्या साईजची आणि पिवळीसाठी आपण ही बारकी पतंगचं घेणार आहे. तर चला आता ही पतंग घेऊन जाऊ घरी आणि घरी गेल्या कृष्णाला ओके का?
देवी देवची एक आणून आहे आपल्याकडे.
ही पिवलं आणि कृष्णाला.
एक दोन आहेत.
कधी याला बांधायचं, कधी उडवायचं रे.
तर आपला कृष्णा ही पतंग फाडन म्हणून आपण तसलीच अजून एक पतंग घेतली बघा, मोठी पतंग. चला इकडे आल्या आपल्या दोन पतंगी कृष्णासाठी मोठ्या. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही आलोय घरी आणि इथं बघा कृष्णाची मोठी पतंग. हे बघा, ही केवढी दिसती आणि हिच्या पुढे ही बघा अशी भली मोठी ही पतंग आहे कृष्णाची. तर आम्ही एक पतंग काय करणार आहे, कृष्णाला आता दोन्ही पतंगी दाखवल्या होते, एक पतंग फाडन म्हणून आता त्याला एकच दाखवणार आहे आणि एक ठेवणार आहे इथंच कुठंतरी वरती. आणि एकीला आता करू आपण मंगळसूत्र इथे करू. खाली राधा आणि पण आले, त्यांना पण नाही माहिती. तर वरती पतंगाच पतंग आहेत, हिथं पतंग, हिथं पतंग, हिथं पतंग, ही ती सगळं त्यांना माहिती नाही. तर त्यांना पण दाखवू आणि कृष्णाला पण दाखवू. आता आपा गेल्यात कृष्णाला आणाय शाळेत, तोपर्यंत आम्ही लवकरच आता ह्याला मंगळसूत्र करून घेतो आणि कृष्णाला सरप्राईज देऊ. तर चला मित्रांनो, आता आपण ह्याला मंगळसूत्र करायला इथे बिळं पाडून घेऊ बारीक बारीक, लय मोठी नाही पाडायची, नाही तर सगळे फाटन परत. बरं आपल्या इथे मंगळसूत्र करून घेऊ मस्त पैकी आता.
हा जाड.
कृष्णा आज नाही ना आला?
नाही आला. किती वाजले?
1 वाजून गेली.
येईनच आता.
येईनच कृष्णा. किती घ्यायचं रे बघा आपण.
ती डबल कर थांब.
तर मित्रांनो, इकडं मंगळसूत्र बनवून झाले पतंगीला आणि कृष्ण आहे पलीकडे कपडे बदलतोय, तेव्हा अजून इकडे आला नाही. तर चला त्याला जाऊन डायरेक्ट कपडे बदलतोय तिकडे जाऊन त्याला सरप्राईज देऊ. हे चल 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 चल. त्याची एवढी पतंग बघून तो किती खुश होतोय काय माहित आता. <laughs> पलीकडंच आहे. चला, झाली कृष्णाची पतंग रेडी. चला चला आपण बघू कुठे कृष्णा, कुठे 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 कृष्णा. इथं कपडे बदलून गेला आताच. हो बघ ही अरे गॅलरी चढून बसले. इकडे इकडे इकडे, थांब थांब थांब, इकडे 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 बघ तुला किती मोठी पतंग आणली. होय. केवढी बघ तुझी एवढीच.
अशी खाली शिफ्टी धरून, शिफ्टी शिफ्टी सोडून.
ती सोड, ती सोड, सोड.
असं धर.
बघ तुझी एवढीच आहे का नाही? या इकडे उजेडात ये. कस काय किसना पतंग? लय छान आहे का? तू खुश झाला का? कृष्णा एवढीच पतंग आहे बघ, तुझी एवढीच पतंग आहे. <laughs> आम्ही गेलतो ला तुला पतंग आणाय, बघ केवढी मोठी पतंग आहे. हाय का नाही मोठी? हाय का नाही मोठी? आवडली का तुला? चला मग उडवू आपण बाहेर जाऊन.
चला चला मित्रांनो, आपण पतंग उडू. मला लय पतंग आवडली.
दोरा बांधू आपण, उडवायची ना? हा. बांधा दोरा आणि चला पतंग उडवायला.
हा, तुलाच आणली, तूच उडव. चला तर मित्रांनो, आता इकडं कृष्णाच्या पतंगीचं इकडं मंगळसूत्र पण झालंय आणि इकडं त्याला दोरा पण गुंडवून घेतलाय, त्याला शिपटी पण बनवली. फक्त आता हिला घेऊन जायचंय आपल्या गणपती मंदिराकडं आणि तिकडे जाऊन आम्ही उडवणार आहे आता पतंग. तर चला, कृष्ण कुठे बघ, कृष्ण खाली खेळत बसलाय, ओम राधा आल्यात त्यांच्यावर, तर त्याला घेऊ आणि जाऊ पतंग उडवायला. ए चला पतंग उडवाय. ए, उडी उडी जाय. तू शेपटाला धरून तुझ्या कुणी उडवली होती पतंग? चला गणपतीकडे तिकडं उडवू आता आपण पतंग. पतंग घेऊन चाललोय बघा, ह्यांना तिघांना पण घेतलंय, पतंग पण घेतली आणि चाललोय गणपतीकडे पतंग उडवण्यासाठी. है ना मामा?
चला लवकर. शेपूट बघ, शेपूट बघ, नाही देशील. थांब थांब थांब, याला हे बांधू. ते नसतं जरा, जरा ते दावा धर. सोड ते, तिला सोड, तिला सोड. सोड ते, सोड दिल, सोड. हा, सोड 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 लवकर, खाली आली पतंग आपली. एकदा ना हो, सोड नको तिच्या पतंग जाईल निघून आपली. हा, सोड नका बर का. हो, पॅक धरा दोघांनी. हो, ती सोडलं नाही, ती सुटली की पतंग गेली बर का आपली. कसं वाटतंय पतंग उड? कसं वाटतंय? होय रे, कसं वाटतंय? हा, लय लांब गेला तुमची पतंग दिसना. हा, दिसली दिसली. कसं वाटतंय तुम्हाला? सोड बर का, आता लय वार आहे ना, तर वारच आहे, तुम्ही जात चाल. होय ओम्या धर, तिथे उडून जातील. ही एकटं उडून गेल्याशिवाय कशाला कळतंय ह्याला इकडं. हा. पतंग गेली, पतंग गेली, इकडे गेली. कृष्णा पळ पळ, पतंग गेली. तोक पतंग, पतंग, तोक तोक पतंग. कोणी कोणी सोडले पतंग? कोणी सोडले? ए ए ए ए, तुला म्हणलं होतं की पतंग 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 धर म्हणलं होतं, पतंग धर म्हणलं होते, पतंग धर म्हणलं होते. हा? काय लागा तुम्हाला पतंग द्यावा का नाही उडवाय? <laughs> ए, पतंग कुठे गुतली? तो दोन पाईपाच्या मध्ये गुतली पतंग.
कुठल्या?
तो तिथं
ती अयो,
पतंग गुतली तर ह्या दावन दोऱ्याच्या ह्याच्यामध्ये खतरनाक मध्ये गुतली.
काय खतरनाक गुतली रे, कारखानी यायची ना अशी गुतली.
कसं? ए ए डाकू बघ येता हो किती हो किती गुतली, काढता बी नाही, काय करता बी नाही.
तर तिकडं चांगली पतंग तिकडं गुंतवून ठेवली लागा तुम्ही आणि हे असल्या पतंगी संग खेळत बसलेला का? शूट करून कसं वाटलं?
छान.
छान वाटलं का? एन्जॉय आला का? मजा वाटली का? पतंग उडवून कसं वाटलं?
छान छान.
पतंग कोणी घालवली?
कृष्णा.
तर ह्यांना पतंग उडवायला दिलते, ह्यांनी उडवता उडवता कृष्णाने दिली सोडून. ती पतंग जी गायब झाली ती झाली. आणि इकडं आत्ता आलेत मामी, सगळं झाल्यावर आलेत. आता इथं खेळतात झोका.
आम्हाला सोडून आला बाई पतंग उडवायला.
होय, तुमच्या सुपुत्राने दिली की सोडून पतंग.
कुठे दिली?
विचार त्याला कसं टिंग हाणतोय.
आम्ही आता झोका खेळतो.
होय.
पिवडींनी आज झोका खेळायचं असतं भेटला. सकाळी शंभूला म्हणलं झोका नाही भेटायचा वाटत. चालेल. हा जाता इकडं आता.
जमतंय का रे? जमतंय का? पाय पोचतेत का? हा, पाय पोचतेत का? काय होतंय?
पाय पुसतात.
होय.
हातात शंभू शंभू हा.
बघा आता पिऊ पण आली इथं, पिऊ मामी बी आलेत. आता आमचं शूटचं एंड झालं इथंच आणि लास्ट चालू आहे पतंगीचं उडवाउडे आणि शंभूची चालू इकडं पळापळी. इकडे एंड, एक इकडे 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 सगळे एंड झाले. इकडे इकडे बेर देतात आणि इकडे एन्जॉय चालू आहे मस्तपैकी. चला बाय बाय.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमचा पतंगीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.